आज सोनमने आमची 2 वर्षाची रिलेशनशिप तोडली. नमस्कार मित्रांनो, मी दीपक. ही कथा आहे माझी आणि सोनमची. सोनमने आज सकाळीच मला भेटायला बोलवले आणि मला म्हणाली, दीपक, तू मला आता विसरून जा. माझ्या घरच्यांनी माझं लग्न फिक्स केलं आहे. मला हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखं झालं. मी म्हणालो, सोनम, माझं काय, माझ्या प्रेमाचं काय, आपल्या त्या 2 वर्षाच्या रिलेशनशिपचं काय? तुला माहीत आहे ना की मी तुझ्यावर किती प्रेम करतो? सोनम, हो माहीत आहे, पण माझ्या घरच्यांनी जे ठरवलं मी त्यांच्या पुढे नाही जाऊ शकत. आणि मी भेटत जाईन तुला कधी कधी, मला जेव्हा तुझं ध्यान येईल तेव्हा. असं बोलून सोनम निघून गेली. सोनमची आणि माझी भेट 2 वर्षापूर्वी झाली होती. ती नर्सिंगच्या पहिल्या वर्षाला होती आणि मी MBA करत होतो. ती तिच्या मैत्रिणीसोबत राहत होती आणि मी एकटाच राहत होतो. तिची रूम आणि माझी रूम समोरासमोर होती. तिच्या बाकी मैत्रिणी त्यांच्या बॉयफ्रेंडसोबत फोनवर व्यस्त होत्या. सोनम गॅलरीमध्ये एकटीच बसली होती. मी माझ्या रूमच्या बाहेर आलो आणि माझी नजर सोनमवर पडली. मी तिला बघतच राहिलो. दिसायला सुंदर आणि थोडी लाजाळू अशी मुलगी मी बघितली. सोनम पण माझ्याकडे थोडी बघत होती. जवळपास तासभर आम्ही एकमेकांकडे बघत होतो. तेवढ्यात तिच्या मैत्रिणी आल्या आणि नंतर सोनम तिच्या रूममध्ये गेली. आता आम्ही दररोज पण असे एकमेकांकडे बघत होतो. एक दिवस मी सोनमला इशारा केला. सोनम काही न बोलताच रूममध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी मी बाहेर चाललो होतो. मला रस्त्याने सोनम दिसली. ती एकटीच होती. मी धावतच तिच्याजवळ गेलो आणि म्हणालो, हाय, तुला एक बोलायचं आहे. सोनम, काय बोलायचं आहे? मी, माझं नाव दीपक, मी MBAला आहे. तू मला आवडते. तुझं नाव काय आहे? सोनम, माझं नाव सोनम, पण मी तुला जास्त ओळखत नाही. मी, माझं प्रेम आहे तुझ्यावर, मला तुझं उत्तर पाहिजे. सोनम, असं कसं मी लगेच उत्तर देऊ, मला थोडा वेळ पाहिजे. मी म्हणालो, ठीक आहे, पण जास्त वेळ घेऊ नको, मी वाट बघतो. 10-12 दिवस झाले, पण सोनमने मला काही उत्तर दिलं नाही. मला कळाले की सोनमचा आज वाढदिवस आहे. मग मी सोनमसाठी एक गिफ्ट घेऊन आलो. मी रूमच्या बाहेर आलो. सोनम गॅलरीमध्ये होती. मी तिला इशाऱ्यामध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि तिला गिफ्ट दाखवले. तिने थोडी स्माईल दिली आणि मला इशारा करून तिकडे बोलू लागली.
पण मी म्हटलं की तिच्या मैत्रिणी आल्या तर. मी तिला इकडेच बोलावलं माझ्या रूमकडे. मग ती आली. मी तिला परत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि तिला गिफ्ट देऊन म्हटले, सोनम I love you. मग तिने पण होकार दिला. मग मी तिला मिठी मारली आणि आम्ही दोघं 10-15 मिनटं एकमेकांच्या मिठीमध्ये होतो. सोनम म्हणाली, तू का माझ्या रूमकडे नाही आला? मी म्हणालो, अगं तुझ्या मैत्रिणी आल्या तर? सोनम, माझ्या मैत्रिणी सर्व गेल्या त्यांच्या घरी, मी एकटीच आहे. हे ऐकून मी तर खुश झालो. मग मी रात्री केक आणला आणि सोनमच्या रूममध्ये एक छोटीशी पार्टी केली. रात्रीचे 12 वाजले. मी सोनमला म्हटलं, मी निघू का आता, खूप रात्र झाली. सोनम, थांब ना थोडं. मग सोनम माझ्याजवळ आली आणि आमचा रोमांस सुरू झाला. मी आणि सोनमने ते सर्व केलं जे एक प्रियकर प्रेयसीसोबत करतो. रात्रभर आम्ही खूप मजा केली. मी तर 3-4 वेळा सोनमसोबत केले. आमचं पहिलं प्रेम आणि ते सर्व करायची पहिलीच वेळ. आता आमचं प्रेम दिवसेंदिवस खूप घट्ट होत गेलं. थोड्या दिवसानंतर सोनम आणि मी एकत्र एकाच रूममध्ये राहू लागलो. आम्ही आता नवरा बायकोसारखे राहू लागलो. सोनम मला खूप वेळा म्हणत की आपण लग्न करूया, पण मी तिला म्हणत की आत्ताच नको. हे ऐकून सोनम नाराज होत असे. ती मला म्हणायची की माझ्या घरच्यांनी जर माझं लग्न ठरवलं तर मी काहीच करू शकणार नाही, त्यामुळे आपण लवकर लग्न करू. आता आमच्या रिलेशनशिपला 2 वर्ष झाले होते. सोनमचे आणि माझे काही कारणामुळे भांडण झाले होते. ते कारण मी तुम्हाला इथे नाही सांगू शकत, दुसऱ्या कथेत सांगेन. नंतर सोनम तिच्या घरी गेली आणि त्यामुळे आमचं भांडण झाले होते. ते मी तिला करण्यासाठी नकार दिला होता, पण तिने तेच केलं. मग मी तिला 10, 15, 20 दिवस बोललो नाही. नंतर ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवलं आहे आणि मी त्यांना नाही म्हणू शकत नाही. मी तुला अगोदरच सांगितले होते. मग मी तिला म्हणालो, ठीक आहे, तू कर लग्न, तुला जे नाही करायचं तू शेवटी तेच केलं. मी नाराज होऊन तिथून निघून आलो. मी नंतर माझ्या घरी गेलो. मला सोनमचे फोन येत असे, पण मी काही तिचे फोन घेतले नाही. नंतर सोनमचे लग्न झाले. तिचे लग्न झाल्यावर ती मला भेटायला बोलवत असे, पण मी तिला कधीच भेटलो नाही.